कोविड एकोणीसच्या महामारीची धग संपूर्ण जगाला चटके देत आहे. देशातील शास्त्रज्ञांनी कोविड एकोणीसच्या आजाराची लसीचे काम युद्धपातळीवर सुरू केले.
कोरोनाचा जो आजार होता, या आजारानं संपूर्ण जग थांबून टाकलं होतं आणि आता आमच्या भारताच्या वैज्ञानिकांनी त्याच्यावर एक सोडून दोन दोन व्हॅक्सिन्स तयार केलेले आहेत. आता त्या व्हॅक्सिनेशनचे दिवस जवळ येऊन राहिलेले आहेत. आपण त्याची एक सुरुवातीला कशी रिहर्सल असते, व्हॅक्सिनेशन कसं दिलं जाईल, इंजेक्शन कसं दिलं जाईल, आता डॉक्टर प्रेमचंद पंडित, त्यानंतर आपण कसं राहील सर?
ही आपल्याकडे जे कोविडचं व्हॅक्सिनेशन आता येणाऱ्या दिवसामध्ये होणार आहे त्याचं ड्रायरन आज आपण सईबाई मोठे हॉस्पिटलला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण आधी एनरोल करून घेणार आहे आणि ज्या ज्यांचे नाव एनरोल झाले त्यांना मेसेज जाणार आहे. हा असा मेसेज जसा मला आता आलेला आहे की आज इथे तुमचं नाव नोंदणी केलेलं आहे आणि तुम्ही या ठराविक कालावधीमध्ये इथे येऊन तुमचं व्हॅक्सिनेशन करून घ्यावं. हे याच्यासाठी इथे एक सिक्युरिटीचे हे आहेत, ते ते मेसेज चेक करतील आणि नेमके ते माझाच मेसेज आहे का म्हणून माझा I card वगैरे चेक करून मग ते मला इथून वर जायला परमिशन.
वेटिंग रूम आहे आणि आता इथून ज्या व्यक्तीला हे इंजेक्शन लागणार आहे, व्हॅक्सिन लागणार आहे, त्यांना इथं आतमध्ये एंट्री.
ही वेटिंग रूम आहे. याच्यामध्ये ज्यांची नोंदणी झालेली आहे व्हॅक्सिनेशनसाठी त्यांना इथे येऊन थोडा वेळ थांबायचं आहे. इथे त्यांची त्यांना सॅनिटायझर देण्यात येईल, त्यांचं टेम्परेचर आणि पल्स ऑक्सिमीटरवर त्यांचं किती ऑक्सिजन सॅच्युरेशन आहे हे सगळं चेक हो चेक होणार आहे. आणि ते वेटिंग कालावधीमध्ये डॉक्टर आहे, डॉक्टर त्यांना कोविडच्या संदर्भात जी काही आवश्यक माहिती आहे ती परत ब्रीफ करतील आहे आणि काय काळजी घ्यायला पाहिजे त्याच्याबद्दल पण सांगणार आहे.
प्रमुख रूम म्हणजे जिथं इंजेक्शन दिलं जाईल, व्हॅक्सिन दिलं जाईल तिथं आलेलो आहे. आपण तिथून पुढचा प्रवास पाहूया कसा आहे.
लस वर्षभराच्या आत उपलब्ध झाली. ती लस नागरिकांना कशा प्रकारे दिली जाईल याचे प्रात्यक्षिक Shegaon येथील सईबाई मोठे उपजिल्हा सामान्य रुग्णालयात करण्यात आले. कोविड एकोणीस या आजारावर भारतात भारत बायोटेकची कोवॅक्सिन आणि कोविशिल्ड या दोन व्हॅक्सिन भारत सरकारने मान्यता दिल्यावर त्याचे लसीकरण संपूर्ण भारतात होणार आहे. सुरुवातीला डॉक्टर, नर्सेस, पोलीस आणि सफाई कर्मचारी यांना ही लस देण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा अधीक्षक डॉक्टर प्रेमचंद पंडित यांनी दिली. तर कसा झाला हा ड्राय रन पाहूया.
बार बार हात धुणे, सहा फुटाचं अंतर हे बंधनकारक आहे.
व्हॅक्सिनचा पहिला डोस येथे झाल्यानंतर परत यांची एक व्यवस्था इथे बाजूला वेटिंग रूमला सुद्धा केलेली आहे की जिथे अर्धा तासपर्यंत ते जे पेशंट आहे म्हणजे ज्यांना आपण व्हॅक्सिन दिलेली आहे त्यांना पूर्णपणे तिथं अर्धा तासपर्यंत थांबवला जाईल. त्यांच्यावर काही अपाय होऊन राहिला का हे सुद्धा पाहिलं जाईल. इथं त्यांना व्हॅक्सिन दिल्यानंतर एंट्री सुद्धा केल्या जाईल आणि त्याचा प्रत्येकाचा रेकॉर्ड जे आहे हे गव्हर्नमेंटने तयार केलेला कोविन ॲप जो आहे तेथून संपूर्णपणे हा म्हणजे चलन चलन प्रक्रियेत राहील पूर्णपणे. म्हणजे कोणतीही व्यक्ती जी आहे त्याचा संपूर्ण रेकॉर्ड जो राहील हा येथे आणि येथून राज्य सरकार, राज्य सरकारनंतर सेंट्रल गव्हर्नमेंट पर्यंत याचा संपूर्णपणे रेकॉर्ड राहील.
व्हॅक्सिन घेतल्यानंतर अर्धा तास आपल्याला वाट बघायची आहे ऑब्झर्वेशन रूममध्ये. ही ऑब्झर्वेशन रूम आहे जिथे जर काही जो अर्धा तासाचा कालावधी आहे तो इथे घालवायचा आहे आणि ते ऑब्झर्वेशनमध्ये जर व्हॅक्सिन नंतर काही त्रास जर झाला असेल तर त्याच्यासाठी मग बाजूला ती त्रासाचं निरसन करण्यासाठी व्यवस्था केलेली आहे.
लाखाच्या वर जे आता आपण बघितलं की कशा प्रकारे ही जी कोरोनाची व्हॅक्सिन आहे ही दिल्या जाईल. स्वतः जे डॉक्टर इथले आहेत अधीक्षक साहेब, त्यांनी स्वतः ही रिहर्सल केली आणि आम्हाला संपूर्णपणे समजून सांगितलं या व्हॅक्सिन बाबत. आणि आणखी काही लोकांच्या मध्ये मनामध्ये शंका कुशंका आहेत, त्याही शंका कुशंकाचं आपण निरासन करू. आणि साहेब,
आतापर्यंत <clears throat> corona व्हॅक्सिनबद्दल जे सायंटिस्ट लोकांचं जे मत आहे हे एक अत्यंत सुरक्षित असं व्हॅक्सिन आहे. याच्यामध्ये कोणालाही काही काळजी करण्याची गरज नाही. तरी पण जर काही याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन उद्भवल्यास आपण आपल्या तयारीत असायला पाहिजे. त्या दृष्टीने ही पूर्ण तयारी आपण केलेली आहे आणि आपण व्हॅक्सिन देण्याकरता पूर्णपणे सज्ज आहे.
या व्हॅक्सिनमध्ये हे जे कोरोना योद्धा होते, डॉक्टर, सफाई कामगार, नर्सेस यांचा जीव नेहमी धोक्यामध्येच होता. आपण त्यांनाही विचारूया की आता व्हॅक्सिन आल्यानंतर त्यांचा आनंद काय होत आहे.
अतिशय आनंद होत आहे, कारण आम्ही जेव्हा कोरोना आपल्या देशामध्ये आला, म्हणजे एंट्री झाली आणि कोविड आजाराची लागण झाली, तर खूप महामारीचं असं भयंकर स्वरूप त्या आजाराने धारण केलं. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम आम्ही रुग्णांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो, डॉक्टर्स, नर्सेस आणि सर्व सफाई काम कर्मचारी आमचे. तर आम्ही हायरिस्क ग्रुपमध्ये आलो आणि आमच्या जीवाला कुठेतरी धोका उत्पन्न, आम्हाला नेहमी काम करत असताना काळजी वाटायची, पण आता व्हॅक्सिन आल्यामुळे आम्हाला सुरक्षितता वाटत आहे.
आता घरचे लोक सुद्धा निश्चिंत झालेले आहेत.
निश्चिंत झालेले आहेत. आम्ही त्यांना पण भेटू शकत नव्हतो आणि आम्ही आम्हाला स्वतःला आयसोलेट राहावं लागायचं आणि आमच्या अनेक लोकांचे, भगिनींचे, डॉक्टरांचे प्राणसुद्धा गेलेले आहेत. त्याच्यामुळे आता ही व्हॅक्सिन आल्यामुळे आम्ही आनंदात आहोत.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.